मित्र हे सांग सांग आणलं होतं का?
सासूबाईंना वाढदिवसाच्या हार्दिक. हाय, गुड इव्हिनिंग सगळ्यांना.
गुड इव्हिनिंग सगळ्यांना.
पूजा व ऋतू ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आणि रा सगळ्यात आधी तर रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा.
रामनवमीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
आणि रामनवमी सोबतच आज आमच्या सासूबाईंचा म्हणजे आमच्या आईंचा birthday आहे.
birthday पण आहे आणि त्याचबरोबर आज नवमी पण आहे.
तर आज <laughs> हां
आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की पूजा पूज देवी भागवत वाचते, तर आज नवमीच्या दिवशी नवकुमारिकांना पण जेवू घालायचंय आपल्याला.
हम्म. जेव घालायचंय. तर आजचा ब्लॉग खूप स्पेशल असणार आहे, त्यामुळे ब्लॉग संपूर्ण बघा.
तर मग
आणि आता मी आणि सासूबाई म्हणजे मी आईंसोबत आता गावात चालली आहे.
गावात जाणार आहे.
भाजीपाला पण घ्यायचा आहे थोडासा आणि नवमी आहे तर नऊ मुलींसाठी थोडं साहित्य घ्यायचं आहे. आणि ऋतुताई घरीच आहे, कारण मग घरात खूप काम आहे.
मी घरीच आहे. मग दोघी दोघी बाहेर गेले तर मग परत घरातलं पण नाही आणि बाहेरचं पण, मग त्यामुळे मग मी घरात मुलींसाठी स्वयंपाक करते तोपर्यंत.
तर हां
मग ह्या वस्तू, हां मम्मी आणि पूजा बाहेर जाऊन वस्तू खरेदी घेऊन, म्हणजे ज्या वस्तू लागणार आहे त्या वस्तू घेऊन येतील.
हो मी गावातली कामे वगैरे करून येऊ. हो घेऊन येतील. हम्म.
तोपर्यंत बघत राहा तुम्ही आणि पूर्ण ब्लॉग बघा.
हां
संध्याकाळी आपल्याला बर्थडे सेलिब्रेशन पण करायचं आहे, ते पण बघत राहा.
हो, आणि खूप छान बर्थडे सेलिब्रेशन असणार आहे, त्यामुळे ब्लॉग स्किप न करता संपूर्ण बघा.
<laughs> चला.
चला तर आता आम्ही दोघी गावात चाललोय, भाजीपाला घ्यायचा आहे आणि देवींसाठी वस्तू पण आणायची आहे, पूजेचं साहित्य पण आणायचं आहे. चला आपण जाऊया.
तर आज नवमी होती आणि नवमीला आमच्या घरी नऊ कुमारिका जेवू घालायच्या होत्या, त्यामुळे मम्मी आणि पूजा गावात गेल्या होत्या. तर तिथून त्यांनी मुलींसाठी काही वस्तू घेतल्या. वस्तू घेऊन झाल्यानंतर मग त्या बाजारात गेल्या. आज शनिवारी आमचा सिन्नरमध्ये बाजार असतो, तर मग बाजारात गेल्या, भाजीपाला घेतला. तसा उशीर झाला होता, पण मग त्या आल्यानंतर मग त्या बाजारात गेल्या, मग भाजीपाला घेतला. ब तुम्ही बघू शकता अंधारही झाला होता. मग मम्मी घरी आल्या. आणि तसंच आज मम्मींचा बर्थडे देखील होता. तर पूजाने आणि मी त्यांना साडी घ्यायचं ठरवलं होतं, पण अचानक मला प्रॉब्लेम आला, त्यामुळे मग मला नाही जाता आलं. मग घरी आल्यानंतर पूजा आणि गणेश भाऊ पुन्हा साडीच्या दुकानात गेले. त्यांनी तिथून मम्मींसाठी साडी घेतली. मम्मींना माहिती नव्हतं की साडी घेणार आहे, त्यामुळे मग फक्त पूजा आणि गणेश भाऊच तुम्हाला दिसत असतील. मग त्यांनी मस्त साडी घेतली मम्मींसाठी, तुम्ही पुढे बघालच.
चला तर आता आपली साडी घेऊन झाली आहे, आता घरी जाऊ. चला.
त्यानंतर पूजा घरी आली. पूजा घरी आल्यानंतर मग पूजाने आणि सासूबाईंनी पटापट स्वयंपाक केला, त्यामुळे खूप घाई झाली होती, त्यामुळे स्वयंपाकाचं एवढं शूट नाही घेता आलं. त्यांनी प पटापट स्वयंपाक करून देवांना नैवेद्य वगैरे दाखवला. त्यानंतर मग पूजाने नऊ मुली बोलावून आणल्या व त्यांचे पाय धुतले, त्यांना हळदी कुंकू लावून त्यांची पूजा केली व त्यांना जेवायला वाढले. सर्व मुलींनी मस्त जेवण केलं. तुम्ही बघू शकता पुढे सर्व नऊ मुली बसलेल्या आहेत. तुम्हाला सर्वांना माहिती की पूजा देवी भागवत वाचते आणि आज नवमी होती, तर नवमीला कुमारिका जेवू घालतात, त्यामुळे मग आज आम्ही आम्ही देखील नवमीला कुमारिकांना जेवू घातलं. मिस्टरांनी देखील मुलींच्या पाया पडून त्यांचा आशीर्वाद घेतला.
या या या.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मला गणित नाही लावत, काय बोलायचं? काय बाई पूजा?
काय म्हणता मामा?
अगं मला म्हणायचं मी केक आणणार नाही.
मुलींचं जेवण वगैरे झालं. मग त्यानंतर मम्मींचे भाऊ पण आले होते बड्डेसाठी. त्यानंतर गणेश भाऊंनी मस्त पायनॅपल फ्लेवरचा केक ऑर्डर केला होता. म्हणजे केक कस्टमाइज होता. त्यांनी तो फोटो देऊन, म्हणजे त्यांना जसा पाहिजे होता तसा त्यांनी फोटो देऊन तसा कस्टमाइज करून घेतला होता. आणि मग आम्ही पुढे बड्डे सेलिब्रेशन केलं आहे, ते तुम्ही बघत राहा.
हे काय चॉकलेट आहे? कॅन्डल?
मेणबत्ती, मेणबत्ती.
ओ हो, भारी मेन कॅन्डल आणली.
नवीन आला का आता? हार्ट शेप आलाय.
नाही
ते वाला नाही.
उडणाऱ्या नाही आहे त्या. अरे तसे नाही लावायचे. चार आहे ना.
चार नाही, दोनच लावायचे, राहू दे.
नाही.
हा, असं छान वाटतं. एकदम भारी वाटतंय.
ते बघ, असे चार लावले खाली वरती, ते भारी वाटत.
हा.
माझ्या म्हणजे आमच्या बहिणीचा वाढदिवस एकदम जोरात केला बा दोन्ही भाच्यांनी.
Happy birthday to you. Happy birthday dear mummy. Happy birthday to you. Bless you.
बार दिल ये गाए तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you.
खरी बर्थडे आम्हाला पण नाही माहिती, तिला पण नाही माहिती, तिला जन्म दिलाय तिला पण नाही माहिती.
ओ आई, काय आहे?
Birthday फक्त माहिती पाडव्यानंतर ती नवमीला का अष्टमीला झाली आहे, त्याच्यामुळे आम्ही सहा एप्रिल जाहीर केले आणि सहा एप्रिलला आम्ही करत राहतो बर्थडे.
आणि आज नवमीच आहे.
हा, असं.
हम्म. जय श्रीराम.
जय श्रीराम.
देवाने पण होकार दिलाय.
मम्मीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हा.
मेसेज.
मम्मी, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुला.
माझ्या ह्याच्यावर का?
हम्म.
आता दोन्ही सुनांना असेच पेढे खाऊ घाल.
सासूबाईंना वाढदिवसाच्या हार्दिक.
आणलं होतं का?
मग शाळेची पूजा केली, तिची काय काही पण बोलावलं ते गुलाबाचं फुल, तिला गुलाबाचं फुल तिच्या हातात दिले.
हे ना- नऊ पोरीला.
आज आपल्या सगळ्या युट्यूब फॅमिलीने तुम्हाला सगळ्यांनी तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहे. सगळ्यांनी कमेंट केलेले आहे की अं, आईंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा असं, तर सगळ्यांना धन्यवाद सांगा.
सगळ्यांना धन्यवाद, सगळ्यांना नमस्कार.
गिफ्ट दिलंय आता आमच्या दोघींकडून. गिफ्ट आहे, ओपन करायचे.
दोघे सुनांकडून सासूबाईला गिफ्ट, बर्थडे गिफ्ट.
काय?
म्हणजे पैसे आम्हीच दिले आणि ते घेऊन आलेले असे ते.
नाही रे.
नाही, मग असं नाही.
आमच्या लाडक्या बहिणी योजनेचे पैसे.
<laughs> आमच्या लाडक्या बहिणी योजनेचे पैसे.
नाही नाही नाही, त्यांच्या कमाईचे पैसे.
नाही, बरोबर, त्यांनी आणलं ना.
आमच्या आमच्या कमाईचे पैसे.
नाही, त्यांनी आणलं, मग असं नाही करायचं, त्यांचंच नाव बरोबर आहे ना.
तुम्ही काय आणलं?
आम्ही केक आणला.
साडी गिफ्ट दिली, साडी खूप छान अशी.
चंद्रकोरची साडी, लाल कलर.
हा, मम्मीला लाल कलर हवा होता.
हा, मंदिरात दर्शनाला जायला आणि आम्ही रेड कलरची
हा, काही दिवसांनी मम्मी कुठेतरी जाणार आहे दर्शनाला.
हा, लवकरच कळेल तुम्हाला.
ह्याच ह्याच भावासोबत.
आवडली का तुम्हाला?
हा.
ए भारी साडी बरं का.
हिरवी नाही का आमची पैठणी?
आपण आणली होती ना.
महालक्ष्मीला आणली आणली.
आणली होती ते.
नाही, नाही,
तेच pattern आहे, फक्त
हा, ही साडी सेम आणली होती आम्ही.
चला, थोडीशी खोलून अंगावर घाला.
आणि छान आहे बरं का ब्लाऊज पण शिवा, पैठणी आहे बरं का.
भारी कोणी गेले? भारी दिसते.
पैठणी.
तुमच्याकडे चंद्रकोरचं पॅटर्न नव्हतं ना, म्हणून मग ही आणली.
त्या चंद्रकोरच्या बदल तर परत मिळवली बा तुम्ही बरं.
नाही होते ना, आमचा पण सेम.
आमचं पण सेम आहे, आता आम्ही तिघी सेम घालू शकतो.
हाच कलर आहे का तुमच्या दोघींचा?
आमचा मोरपंखी आहे.
हा, तो गौरी गणपतीचा.
देवीच्या वेळेस घेतला.
तुला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
तुला वाढदिवसाच्या
आई तुला भवानी तुला उदंड आयुष्य देव.
वाढदिवस
वाढदिवस खूप छान तिच्या सुनांनी मुलांनी केला. मला अभिमान वाटला. तिचा भाऊ पप्पू इथं
ओके.
उपस्थित राहिले.
उपस्थित राहिला. तिचा भाचा पण आला.
ओके.
सध्या सर्व.
हे बा, अरे हे बा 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 हे बा बा बा, याने काय केलं बघा बा, याने काय केलं. हा नाही काय वाचला वाचला. हे बा, आजी एवढे मोठे झाले तरी आजीचा लेकी जीव आहे. आजीने लेकीला दोनशे रुपये दिलेले आहे बर्थडे निमित्त.
आता आता
हे बा, आई किती पण मोठी हो, मुलगी किती पण मोठी हो, आईचा मुलीत प्रेम संपत नाही.
त्याच्यावर पण एक शिव आता चांगला ब्लाऊज शिव.
बाबाकडून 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 बहिणीला गिफ्ट.
ते पैसे याचे.
हा, दाखव.
आता त्याच्यातच ठेव.
त्याच्यातच ठेव. डिझायनर ब्लाऊज शिव.
हा.
खड्यांवालं, मोत्यांवालं.
हॅलो.
हा, केक खाल्लाय त्यांनी, केक खाल्लाय, केक खाल्लाय.
लोक म्हणतील केक खायला आले का?
माझा मित्र प्रत्येक म्हणा मैं भूल गए भूल गए.
बुद्धी.
दादा बघून घे.
अरे
कोण कोण सुना
आजीची मैत्रीण तारा.
आजीची
बघा.
मावशी.
मग
खास खास निरोप आजीची बहिणीची मैत्रीण तारा मावशी.
तारा कविता पण बघ.
सगळं बघताय बघा.
अरे मावशी बघ.
अरे, सगळं- सगळं
मग सुना बघा कशी हाऊस करते माझी.
तुझ्या पोरीची पण नाही का? तुझी हाऊस का त्याने पोरीची नाही करत का हाऊस?
काय? आहे, पण आता मी आले तर मग केलं मग तिच्याजवळ
तुझी बुवा, असं. हा.
चला, तर या ठिकाणी आमचं सेलिब्रेशन झालेलं आहे.
आता आम्ही जेवायला बसू. प्रत्येक जण जेवायला या. आमचं सेलिब्रेशन आता झालेलं आहे.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि पुन्हा भेटू आपण उद्याच्या नवीन ब्लॉग मध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय
शुभरात्री.
आणि शुभरात्री.